बरं, काय परमार्थात कमी हो? तुम्हीही संसार करता आणि आम्हीही संसार करतोय. अजून 4 महिन्यात गाड्याचा शेताला पाय नाही लागला, टाइमच नाही पाय लावाय. दररोज चालू आहे आमचं. खरंच सध्या चांगलं चाललंय. किती चांगलं चाललंय माझ्याकडे पाहून तुम्हाला कळत आहे. अंबर महाराज पाहिला मी तुमच्यासारखा असा होतो, आता असा झालोय. ही परमार्थाची ताकद आहे. किती महाराज लोक समाज प्रेम करतो, हे फक्त ज्ञानोबरांच्या तुकोबरांच्या नावाची ताकद आहे गड्या. काही नाही, माझ्या साधू संतांनी एवढं दिले मायबाप. फक्त या या रे या रे लहान थोर या ती भरती, या परमार्थामध्ये आनंद घ्या. का घ्यायचा आहे का? देवे दिला देह भजना गोमाता, देवे दिला देह भजना गोमाता. इतकं सुंदर जीवन दिले मायबाप. या परमार्थामध्ये सुंदर भजनाचा आनंद घ्या. जी अनुभूती तुकोबरांनी भगवंताच्या नामानं भजनानं घेतली, ती अनुभूती आपल्या जीवनामध्ये येण्याकरता म्हणावं हरीचे दास देवती भूषणे कापे तया बेने कडे काळ. मायबाप, हरिदास झाला तर जगात तुम्हाला कुठल्याच प्रकारची चिंता नाही. का तो भगवान परमात्मा आपल्या दासाला आपल्यासारखं करतो. हरी तैसे हरीचे दास नाही तया.